मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेवरील उदाहरणे काही बघणार आहोत. हा आपला व्हिडिओ क्रमांक 4 आहे आणि यामध्ये सुद्धा आपण रेल्वे जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या, तिसऱ्या व्हिडिओमध्ये रेल्वेचे जे काही उदाहरणे बघितले होते त्याच्याच नंतरचा हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ क्रमांक चौथा. आणि यामध्ये सुद्धा आपण रेल्वे या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे, ताशी x kilometre per hour वेगाने जाणारी एक रेल्वे 950 मीटर लांबीचा पुलास, 950 मीटर लांबीच्या पुलास 108 सेकंदात ओलांडते. ठीक आहे, एक पूल आहे ज्या पुलाची लांबी आहे, बघा आता या उदाहरणाला तुम्हाला सुरुवातीला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुमच्याकडे 4 पर्याय आहे मित्रांनो, या 4 पर्यायापैकीच तुम्हाला योग्य तो पर्याय निवडायचा आहे. काय म्हटलं आहे की एक पूल आहे, त्या पुलाची लांबी तुम्हाला दिली आहे. पुलाची लांबी किती आहे रे मित्रा? त्या पुलाची लांबी आहे 950 मीटर. ठीक आहे, आणि त्या पुलावरून x kilometre per hour या वेगाने रेल्वे जात आहे. आता रेल्वे जात आहे तर त्या रेल्वेची लांबी तुम्हाला दिलेली नाही, लक्षात घ्या, तुम्हाला येथे रेल्वेची लांबी दिलेली नाही आहे, तुम्हाला रेल्वेची लांबी काढायची आहे. बघा, ही जी आहे ही रेल्वेची लांबी आहे, चारपैकी कुठलीही एक रेल्वेची लांबी घ्यायची आहे आणि तुम्हाला त्या रेल्वेचा x kilometre तर एक्सची किंमतसुद्धा म्हणजेच वेगसुद्धा काढायचा आहे. ठीक आहे, व तीच रेल्वे 950 मीटर लांबीच्या बोगद्यास 72 सेकंदात ओलांडते. तर तुम्हाला रेल्वेची लांबी आणि x kilometre per hour म्हणजे एक्सची किंमतसुद्धा काढायची आहे, वेगसुद्धा काढायचा आहे. ठीक आहे, बघा लक्षात घ्या, सुरुवातीला या प्रश्नाला व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. हा प्रश्न एवढा इझी आहे, फारसा काहीही कठीण नाही. फक्त विद्यार्थी काय करतात, विद्यार्थी अशा प्रश्नाच्या उदाहरणामध्ये, अशा उदाहरणामध्ये कन्फ्यूज होतात. तर कन्फ्यूज होण्याचं काहीही कारण नाही आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही जर या व्हिडिओला व्यवस्थित बघितलं, या प्रश्नाला शेवटपर्यंत जर बघितलं तर मी गॅरंटी सांगतो, गॅरंटी घेऊन सांगतो की तुम्ही या उदाहरणाला अतिशय सोप्या पद्धतीने, फास्ट पद्धतीने आणि जास्तीत जास्त कमी वेळात तुम्ही याला सॉल्व करू शकता. मग बघा, लक्षात घ्या, एक रेल्वे आहे, ती रेल्वे एक्स किलोमीटर, आता बघा इथे वेग दिलेला आहे, वेग आहे एक्स किलोमीटर पर आवर. ठीक आहे. आता रेल्वेची लांबी दिली नाही आहे, रेल्वेची लांबी या उदाहरणात नाही आहे, तर रेल्वेची लांबी आपण गृहीत धरू वाय. ठीक आहे, रेल्वेची लांबी वायने गृहीत धरली. त्याच्यानंतर ही रेल्वे सुरुवातीला 950 किलोमीटर लांबीच्या पुलाला 108 सेकंदात ओलांडते. ठीक आहे. आता सुरुवातीला आपण पहिल्या पुलाचा विचार जर केला, ठीक आहे, हा पूल आहे, गृहीत धरा आपण याला पूल अशा प्रकारे काढूया. हा काय आहे मित्रांनो, पूल आहे, हा पहिला पूल. ठीक आहे, पहिल्या पुलाला ती रेल्वे किती वेळात, वेळ आहे 108 सेकंद, वेळ किती आहे, 108 सेकंद आहे. म्हणजेच एक रेल्वे ज्याची लांबी नाही आहे, ज्याची लांबी आपल्याला दिलेली नाही आहे, मग त्याला आपण गृहीत धरला आहे वायने, वाय मीटरनी. ठीक आहे. आणि तुम्हाला पुलाची लांबी दिली आहे, पुलाची लांबी दिली आहे 950 मीटर. ठीक आहे, पुलाची लांबी दिली आहे तुम्हाला 950 मीटर. मग बघा, सुरुवातीला आपण पहिल्या पुलाचा जर विचार केला, पहिल्या पुलाचा जर विचार करतो म्हटलं तर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर एकाच उदाहरणामध्ये दोन लांब्या दिलेल्या असतील, म्हणजे रेल्वेची लांबी आणि पुलाची लांबी दिली असेल, तर तुम्हाला त्यांची काय करायची असते, बेरीज करायची असते. ठीक आहे. मग आपलं सूत्र काय आहे, सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, सूत्र आहे आपलं अंतर भागेला वेग. बघा, या प्रश्नाला व्यवस्थित समजून घ्या सुरुवातीला, यालाच आपल्याला शॉर्ट पद्धतीनं सुद्धा सॉल्व करता येते, ते आपण नंतर बघणार आहोत. सुरुवातीला या उदाहरणाला म्हणजे या उदाहरणाची कन्सेप्ट काय आहे ते समजून घ्या. बघा, वेळ किती आहे रे, वेग किती आहे, वेग दिला आहे आपला एक्स किलोमीटर पर आवर, वेग दिला आहे एक्स किलोमीटर पर आवर बरोबर अंतर. आता अंतर म्हणजे लांबी. तुम्हाला एकाच उदाहरणामध्ये दोन लांब्या दिलेल्या आहे. पहिली लांबी वाय आणि दुसरी लांबी पुलाची लांबी. दोघांची करायची असते बेरीज. लक्षात घ्या, लांबी जर असेल दोन लांब्या तर त्यांची तुम्हाला करायची असते बेरीज. मग लांबी म्हणजेच काय, वाय अधिक 950, वाय अधिक 950 भागेला वेळ, वेळ किती आहे 108 आहे. वेळ किती आहे 108. ठीक आहे. आता हे झालं पहिलं समीकरण. बघा, या पुलावरून ही रेल्वे गेली आहे ज्याची लांबी माहीत नाही, तर त्याचा आपण एक्स किलोमीटर पर आवर बरोबर वाय अधिक 950 भागेला 108 तयार केला. आता हीच रेल्वे पुढच्या पुलावरून जाते. तीच रेल्वे 950 मीटर लांबीच्या बोगद्यास, हां, आता तीच रेल्वे समोर जाऊन एका बोगद्यातून जाते, ज्या बोगद्याची लांबी दिलेली आहे तुम्हाला 450 मीटर आणि त्या बोगद्याला ती 72 सेकंदात ओलांडते. ठीक आहे. बघा स्पीड कशी आहे, स्पीड सेम आहे. स्पीड कशी आहे, स्पीड सेम आहे, एकच स्पीड आहे. स्पीड बरोबर स्पीड किती आहे एक्स किलोमीटर पर आवर बरोबर रेल्वे पण तीच आहे, म्हणजे रेल्वेची लांबी तीच आहे, रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी किती 450 भागेला वेळ किती 72 सेकंद. येते का लक्षात? समजा एक रेल्वे चालली, ज्या रेल्वेची स्पीड दिली आहे तुम्हाला, वेग दिला आहे एक्स किलोमीटर पर आवर, ती रेल्वे सुरुवातीला पुलावरून जाते. ठीक आहे, ज्या पुलाची लांबी आहे 950 मीटर. ठीक आहे, आणि जिला वेळ लागतो 108 सेकंद. ठीक आहे, त्या पुलावरून जायसाठी त्या रेल्वेला वेळ लागतो 108 सेकंद. परंतु तीच रेल्वे म्हणजे वेग कायम राहील, वेग काय राहील एक्स किलोमीटर पर आवर राहील. तीच रेल्वे समोरच्या बोगदा, आता त्या बोगद्याची तुम्हाला लांबी दिली आहे 450, रेल्वे तीच राहील. ठीक आहे, रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी भागेला लागणारा वेळ. मग आता इथे बघा मित्रांनो, x kilometre per hour, x kilometre per hour म्हणजे येथे डावी बाजू सेम आहे, डावी बाजू सेम आहे. जर डावी बाजू जर सेम असेल तर उजवी बाजूसुद्धा काय राहील, सेम राहील. उजवी बाजूसुद्धा काय राहील, इक्वल राहील. म्हणजेच आपण इथे वाय अधिक 950 भागेला 108 बरोबर वाय अधिक 950 भागेला 108 बरोबर वाय अधिक वाय अधिक वाय अधिक 450 भागेला 72.
मग बघा त्याला सॉल्व करूया आपण. समजा 36ने भाग दिला, 36 त्रिक 108, 36 दोने 72. ठीक आहे. मग आता बघा मी याला हे समीकरण जे आहे हे समीकरण मी या साईडनं, मी याला रब करून या साईडनं लिहितो. बघा लेफ्ट हँड साईड सेम असेल तर राईट हँड साईडसुद्धा काय होते, सेम होते. म्हणजेच वाय अधिक 950 भागिले 108 बरोबर वाय अधिक 450 भागिले 72. 36 त्रिक 108, 36 दोने 72. आता या दोनचा याच्यासोबत गुणाकार होईल, या तीनचा याच्यासोबत गुणाकार होईल. दोननी वायला गुणल्यास 2y अधिक दोननी 950ला 95 दोने 190 म्हणजे 1900 बरोबर 3 गुणिला वाय 3y अधिक 3 गुणिला 450 म्हणजे 45 त्रिक 135, 1350. ठीक आहे. आता इथे 2y इथे 3y, 2ला जर इकडे आणलं तर काय होईल, वाय होईल. 2yला जर तुम्ही इकडे आणलं तर याला तुम्हाला इकडे आणावं लागेल, म्हणजे 1900मधून 1350 गेल्यास, 1900मधून 1350 गेल्यास किती राहतात, 550 बरोबर वाय. वायला आपण रेल्वेची लांबी गृहीत धरलं आणि त्या रेल्वेची लांबी किती येत आहे, 550 येत आहे. ठीक आहे. मग 550 कुठे आहे तर सरळ सरळ पहिल्या पर्यायामध्ये आहे 550. आता ही 50 काय भानगड आहे, तर ही आहे एक्सची किंमत. तुम्हाला एक्सची किंमत काढायला सांगितली. आता तुम्हाला 550 जर उत्तर येत असेल तर एक्सची किंमत काढण्याची काहीही आवश्यकता नाही आहे, सरळ सरळ पर्याय क्रमांक पहिला. जर तुम्हाला खरोखर एक्सची किंमत काढायचीच असेल तर बघा आपलं हे समीकरण होतं, या समीकरणामध्ये एक्स गुणिले किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी 5/18 बरोबर वायची किंमत किती आली आहे, 550 अधिक 950 भागेला 108. ठीक आहे. 18 1 18, 18 5 90, 18 सखम 108, 6 पंच 30 गुणिला एक्स म्हणजे 30x बरोबर 950 अधिक 550 म्हणजे किती येतात, 0 0 0, त्याच्यानंतर 5 5 10, 0 हातचाला 1, 9 5 14 आणि 1 15, ठीक आहे, 0 0 कॅन्सल, 5 1 5, 5 3 5 15, म्हणजे एक्स बरोबर 5 वर 1 0 म्हणजे 50. ठीक आहे, एक्सची किंमत किती येत आहे? 50 येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. ठीक आहे, आता हे मित्रांनो हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी एवढं लिहिलं. तुम्हाला जर याला शॉर्ट मेथडनं सॉल्व करायचं असेल तर बघा काय करावं लागेल, एवढी लिहिण्याची काहीही आवश्यकता नाही. बघा यालाच तुम्हाला शॉर्ट पद्धतीनं जर सॉल्व करायचं असेल, बघा तुम्हाला काय दिलं आहे, वेग दिला आहे एक्स किलोमीटर पर आवर. वेग काय आहे? एक्स किलोमीटर पर आवर. वेग आहे एक्स किलोमीटर पर आवर, बरोबर. रेल्वेची लांबी नाही आहे, फक्त सुरुवातीला कोणाची लांबी आहे, तुम्हाला पुलाची लांबी दिली आहे किती, 950. मग पुलाची लांबी गृहीत धरा यम म्हणा, एक्स म्हणा, वाय म्हणा, काही म्हणा. समजा पुलाची लांबी मी गृहीत धरला एम अधिक 950 भागेला किती लागतात, वेळ किती लागतो सुरुवातीला, 108 लागतो. ठीक आहे, आणि तेवढीच स्पीड घेऊन रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी भागेला वेळ किती, 72. मग या बाजू सेम आहे तर या बाजूसुद्धा काय होईल, सेम होईल. म्हणजेच 36 त्रिक 108, 36 दोने 72, यम अधिक 950 भागिले 3 बरोबर यम अधिक 450 भागिले 2. तिरपा गुणाकार करा, म्हणजेच 2 गुणिला यम 2 यम, 2 गुणिला 950 म्हणजेच 1900 बरोबर 3 गुणिला यम 3 यम अधिक 3 गुणिला 450 म्हणजे 1350. ठीक आहे, याला इकडे आणा, याला इकडे आणावं लागेल, म्हणजेच यम बरोबर किती मिळतात तुम्हाला, 550 मिळतील. बघा किती साध्या पद्धतीने आणि किती कमी वेळात याचं उत्तर निघत आहे, पर्याय क्रमांक पहिला. तर अशा प्रकारचा मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ताशी 90 किलोमीटर पर आवर वेगाने जाणारी एक रेल्वे 1250 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला 80 सेकंदात ओलांडते, तर तीच रेल्वे 650 मीटर लांबीच्या बोगद्यास किती वेळात ओलांडेल? बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. आता याला मी तुम्हाला शॉर्ट पद्धतीने सांगतो. बघा आपलं सूत्र काय आहे, सूत्र आहे वेळ बरोबर अंतर भागेला वेग किंवा वेग बरोबर अंतर भागेला वेळ केला तरी चालेल. ठीक आहे. आता येथे तुम्हाला किती वेळात ओलांडेल, 650 लांबीच्या बोगद्यास किती वेळात ओलांडेल. सुरुवातीला तुम्हाला येथे रेल्वेची लांबी माहीत नाही, मग रेल्वेची लांबी माहीत करून घ्या. त्याच्यासाठी वेग किती दिला आहे रे मित्रा, वेग दिला आहे तुम्हाला 90 किलोमीटर पर आवर. वेग दिला आहे 90 किलोमीटर पर आवर. अंतर, आता येथे अंतर काय कराल तुम्ही, अंतर सुरुवातीला प्लॅटफॉर्मची लांबी किती आहे, प्लॅटफॉर्मची लांबी 1250. प्लॅटफॉर्मची लांबी किती आहे 1250. आणि रेल्वेची लांबी दिली आहे का नाही, म्हणून त्याला गृहीत धरा एक्स भागेला वेळ किती दिला आहे, तर वेळ दिला आहे तुम्हाला 80 सेकंद. येत आहे का लक्षात? बघा, तुम्हाला लांबी, रेल्वेची लांबी अधिक प्लॅटफॉर्मची लांबी, ठीक आहे, यांची बेरीज करावं लागेल. रेल्वेची लांबी आपणास माहीत नाही म्हणून आपण गृहीत धरला एक्सनी, आणि प्लॅटफॉर्मची लांबी आहे 1250 मीटर, दोघांची केली बेरीज म्हणजे ते झालं आपलं अंतर भागेला वेळ किती 80. आता 90 किलोमीटर पर आवर आहे आणि हे मीटर पर सेकंद आहे, तर याला आपल्याला किलोमीटर पर आवरला मीटर पर सेकंद करण्यासाठी 5/18ने गुणावं लागतील आणि हा 80 येथे भागेला इकडे गेल्यावर काय होईल, गुणेला होईल. ठीक आहे, आणि हा 1250 इथे अधिकमध्ये इकडे आल्यावर काय होईल, वजा होईल. मग इथे काय राहिलं, फक्त एक्स राहिला. येते लक्षात? मग 18 1 18, 18 5 90, 5 5 25, 25 गुणेला 80 म्हणजे 25 8 200 म्हणजे 2000, 2000 वजा 1250 बरोबर एक्स, एक्स बरोबर किती, 2000 मधून 1250 गेल्यास किती राहतात, 750 राहतात. ही झाली रेल्वेची लांबी. ही काय झाली, रेल्वेची लांबी. आता तुम्हाला काय करायचं आहे की तीच रेल्वे 650 मीटर लांबीच्या बोगद्यात किती वेळात ओलांडेल. बघा आता बघा, आपल्याकडे रेल्वेची लांबी आहे अधिक बोगद्याची लांबी आहे 650 भागेला वेळ काढायचा आहे. मग वेळ इथे लिहितो मी, बरोबर वेग किती आहे, वेग कायम राहील 90 आणि याला गुणायचं आहे 5/18ने किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी. 18 1 18, 18 5 90, मग 750 अधिक 650 म्हणजे 650 650 1300, 1300 आणि 1400. ठीक आहे, 1400 भागेला पाचा पाच 25, पाचा पाच 25 आणि भाग द्या 25न, म्हणजेच 1400ला आपण 25ने भाग दिल्यास 25 एक 25, 25 5 125, उरले किती 15, 0, 25 सख 150, म्हणजेच वेळ येता येथे मित्रांनो 56 सेकंद आणि 56 सेकंद म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. सुरुवातीला तुम्हाला प्लॅटफॉर्मची लांबी दिली आहे, मग प्लॅटफॉर्मची लांबीवरून वेग दिला आहे, वेळ दिला आहे आणि प्लॅटफॉर्मची लांबी दिली आहे. यावरून आपण सुरुवातीला रेल्वेची लांबी, ही काय आहे, रेल्वेची लांबी आहे, ही आपण रेल्वेची लांबी काढून घेतली. रेल्वेची लांबी आली 750 मीटर आणि 750 मीटरवर आल्यावरून नंतर मग रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी दोघांची केली बेरीज भागेला वेग 90 गुणिला 518, म्हणजेच आपल्याला वेळ किती मिळते, 56 सेकंद मिळते. पर्याय क्रमांक चौथा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा होता प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा. दोन रेल्वे गाड्यांची लांबी अनुक्रमे 200 मीटर व 240 मीटर आहे व त्यांचा वेग अनुक्रमे 144 किलोमीटर पर आवर व 108 किलोमीटर पर आवर आहे. जर त्या गाड्या एकाच दिशेने जात असतील तर एक गाडी दुसऱ्या गाडीला किती वेळात ओलांडेल? अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, याला शॉर्ट पद्धतीने तुम्हाला सॉल्व करता येते. तुम्हाला रेल्वेच्या लांबी दिलेल्या आहे, एक लांबी आहे 200, एक लांबी आहे 200, दुसरी लांबी आहे 240. ठीक आहे. जेव्हा रेल्वेची लांबी दिलेली असते, दोन लांब्या दिलेल्या असतात, तेव्हा त्यांची नेहमी करायची असते बेरीज. म्हणजे हे झालं तुमचं अंतर भागेला वेग. वेग किती आहे? 144 आहे. वेग आहे 144 आणि दुसरा वेग आहे 108. ठीक आहे. आणि तुम्हाला वेळ काढायचा आहे. या दोनही रेल्वे एकमेकांना किती वेळात ओलांडेल तुम्हाला काढायचं आहे वेळ. मग वेळ बरोबर अंतर भागेला वेग. आता वेगाची बेरीज किंवा वजाबाकी करायची आहे. हे कसं ठरवायचं? जर रेल्वे एकाच दिशेने जात असेल तर वजाबाकी करा, जर रेल्वे विरुद्ध दिशेने जात असेल तर बेरीज करा. उदाहरणामध्ये आपल्याला त्या गाड्या एकाच दिशेने जात असतील असं दिलं आहे, म्हणजे तुम्हाला या दोघांची करायची आहे वजाबाकी.
मग बघा 200 अधिक 240 म्हणजे किती होतात? 440 भागेला या दोघांची वजाबाकी म्हणजे किती? 36. आता हे आहे kilometre per hour. Kilometre per आवरचं रूपांतर आपल्याला मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी 5/18ने गुणावे लागतील. ठीक आहे. मग 18 1 18, 18 2 36. परत बघा 2ने 44ला भाग दिल्यास 22 म्हणजे 220, म्हणजे आपल्याकडे 220 भागिले 5, 220 भागिले 5 आणि 220 भागिले 5 केल्यास, 220 भागिले 5 केल्यास 5 चोक 20 आणि परत 5 चोक 20 म्हणजेच 44 सेकंद. पर्याय क्रमांक तिसरा. दोनही गाड्या एकमेकांना 44 सेकंदात ओलांडतील. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघूया. दोन रेल्वे गाड्यांची लांबी अनुक्रमे 228, 228 व 222 आहे. ठीक आहे. दोन रेल्वे गाड्यांची लांबी, एका रेल्वे गाडीची लांबी 228, दुसऱ्या रेल्वे गाडीची लांबी 222 मीटर आहे व त्यांचा वेग अनुक्रमे 32 किलोमीटर आणि 58 किलोमीटर पर आवर आहे. तर त्या गाड्या एकमेकांच्या दिशेने प्रवास करत असतील तर त्या गाड्या परस्परांना किती वेळात ओलांडतील? तुम्हाला वेळ काढायचा आहे, म्हणजेच वेळ बरोबर हे झालं अंतर. आता जेव्हा दोन रेल्वे गाड्यांची लांबी दिलेली असते तेव्हा नेहमी त्यांची करायची बेरीज भागेला हा आहे वेग. वेगची तुम्हाला इथे गाड्या एकमेकांच्या दिशेने, एकमेकांच्या दिशेने म्हणजे विरुद्ध दिशेने आणि विरुद्ध दिशेने म्हणजेच या दोघांची करायची आहे बेरीज. मग बघा या दोघांची करा बेरीज, 8 आणि 2 10, 0 हातचाला 1, 2 आणि 2 4 आणि 1 5, 2 आणि 2 2 आणि 2 4 भागेला 32 आणि 58, 2 आणि 8 10 0 हातचाला 1, 5 आणि 3 8, 8 आणि 1 9 आणि गुणेला 5/18. मीटर पर सेकंदचं रूपांतर, किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करणे आहे. मग 18 5 90, ठीक आहे, 5 1 5, 9 5 45, आणि परत 5ने 90ला भाग दिल्यास 18, 18 सेकंद. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा मित्रांनो. आता या उदाहरणामध्ये तुम्हाला दिलेला आहे 600 मीटर लांबीची एक ट्रेन जी ताशी 70 किलोमीटर पर आवर या वेगाने जात आहे. त्या ट्रेनच्या दिशेने एक मनुष्य 10 किलोमीटर पर आवर या वेगाने धावत आहे. तर त्या व्यक्तीला ती ट्रेन किती वेळात ओलांडेल? तर बघा, येथे तुम्हाला वेळ काढायचा आहे. ती रेल्वे त्या विरुद्ध येणाऱ्या मनुष्याला किती वेळात ओलांडेल. मग येथे रेल्वेची लांबी दिली आहे आणि मनुष्याची लांबी आहे. तर मनुष्याला लांबी नसते, तुम्हाला फक्त रेल्वेची लांबी घ्यायची आहे. किती घ्यायची आहे? 600. रेल्वेची लांबी आहे 600 आणि दोनही विरुद्ध दिशेने येत आहे, म्हणजेच त्यांच्या वेगांची करा वजाबाकी. त्यांच्या वेगांची करायची आहे तुम्हाला वजाबाकी. ट्रेन आणि मनुष्य एकाच दिशेने जात आहे म्हणून त्यांच्या वेगांची करायची आहे तुम्हाला वजाबाकी. ट्रेनचा वेग आहे 70, मनुष्याचा वेग आहे 10, म्हणजे 70मधून 10 गेल्यास 60 किलोमीटर पर आवर. आणि याचं रूपांतर तुम्हाला मीटर पर सेकंदमध्ये करण्यासाठी किलोमीटर 518 काय करायचं आहे, गुणायचं आहे. मग बघा, 6 1 6, किंवा याला आपल्याला अशासुद्धा सॉल्व करता येते, 600 भागेला 60 गुणेला 5/18ला आपण इथे लिहूया 18/5. 0 0 कॅन्सल, 6 1 6, 6 10 60, 5 1 5, 5 2 10 आणि 18 2 36 सेकंद. 36 सेकंद म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये रेल्वे या प्रकरणावरील रेल्वेवरील काही उदाहरणे बघितली. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.